बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांचा जी एस टी स्लॅब बंद, पाच आणि अठरा टक्क्यांचा जी एस टी स्लॅब असणार. बावीस सप्टेंबरपासून नवे जी एस टी दर लागू. सर्व टी व्ही, सिमेंटवर अठरा टक्के जी एस टी लागू. ट्रॅक्टर, टायर, पार्ट्स, ठिबक तुषार सिंचन, शेतातील यंत्रांवर पाच टक्के जी एस टीवर मोदी सरकारचा सर्वात मोठा निर्णय. जी आरमधील काही शब्दांवरून संभ्रम, सोमवार मंगळवारपर्यंत कोर्टात जाण्याची तयारी, कागदपत्रांची जुळवाजुळव सुरू, भुजबळांची माहिती. तर ओबीसींनी उपोषण न करण्याचं भुजबळांचं आवाहन. मराठा आरक्षणाबाबतचा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणारा, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार, ओबीसी समाजाचं नुकसान करणार नाही, उपमुख्यमंत्री शिंदेंकडून स्पष्ट. जरांगेंच्या उपोषणावेळी राजकीय गडबडीत विचार करायला वेळ मिळाला नाही. जरांगेंनी सहन केलेल्या त्रासापेक्षा त्यांना कमी मिळालं. जरांगेंची काही प्रमाणात फसवणूक, असीम सरोदे यांचं विधान. कोणत्याही जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार कोणत्याही सरकारला नाही. या निर्णयाची अपेक्षा नव्हती. न्यायालयात जाणार. कॅबिनेट बैठकीवर छगन भुजबळांचा बहिष्कार. मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणावाचून राहणार नाही. मराठा समाजाचं मी का वाटोळं करेन, शंका उपस्थित करणाऱ्यांना जरांगेंचा प्रश्न. दुसऱ्यांच्या आरक्षणात कशाला लुडबुड करता, ज्यांना फार कळतं त्यांनी अतिशहाणपणा करू नये, राधाकृष्ण विखे पाटलांनी हाकेंना सुनावलं. मोठा निर्णय लागेल अशी अपेक्षा होती, दुर्दैवानं कोणताही निर्णय लागला नाही. विखे पाटलांनी निर्णयाचा फायदा कसा होईल ते सांगावं, विनोद पाटील यांची प्रतिक्रिया. ओबीसींनी हैदराबाद गॅझेटचा अभ्यास करावा, शंका दूर होतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा सल्ला. तर एका जी आरमध्ये मराठ्यांचे सर्व प्रश्न सुटणार नाही, टप्प्याटप्प्यानं सर्व काही करू, शिंदे यांचं वक्तव्य.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.